रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद् भगवद्गीतेतील पुढील श्लोक अध्याय 2 श्लोक क्रमांक 9. संजय असणारा हे सगळं काही दृश्य पाहू लागलेलं आहे. भगवंताचा आणि अर्जुनाचा संवाद त्याला काय चालू आहे हे सगळं काही त्याला ऐकायला सुद्धा येत आहे. आणि असा असणारा त्रिकालदर्शी त्रिकाला या घरी बसून एका ठिकाणावर बसून कुरुक्षेत्रावरचं संबंध युद्धाचं वर्णन आपल्या राजांना, आपल्या महाराजांना, धृतराष्ट्राला सांगणारा संजय पुढील श्लोकामध्ये काय बोलतो ऐका. तो बोलू लागला, एव मुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परंतप न योत्स्यति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूवः. तो बोलू लागला, संजय सांगू लागला, अहो म्हटले महाराज, हा जो पराक्रमी धनुर्धर असणारा, धनुर्धारी गांडीवधारी असणारा हा जो अर्जुन आहे, या अर्जुनानं आपल्या निद्रेवर विजय मिळवला. ज्या निद्रेवर विजय मिळवणं सामान्य जनाला सहज शक्य होणार नाही, मोठ्या मोठ्या वीरांना सुद्धा जे सहज शक्य होणार नाही, अशी गोष्ट या अर्जुनाने केलेली आहे. एवढा तो वीर आहे. पण तो अर्जुन एवढा खिन्न झाला, एवढा उदास झालेला आहे, हातातली शस्त्र टाकून दिलेलं आहे आणि आपल्या अंतकरणात वास्तव्य करून असणारा जो कृष्ण परमात्मा आहे त्या कृष्ण परमात्म्याच्या समोर नतमस्तक होऊन त्यांना सर्वस्वे सर्व भावानं शरण जाऊन त्या ठिकाणी बोलू लागला. म्हटलं, देवा, मी युद्ध करणार नाही, मला हे युद्ध करायचं नाही, असं स्पष्ट सांगून अर्जुन आता शांत बसलेला आहे. संजय सांगू लागला धृतराष्ट्राला, कारण धृतराष्ट्राच्या अंतकरणामध्ये इच्छा आहे की माझ्या मुलांनी या कुरुक्षेत्राच्या रणांगणामध्ये माझ्या मुलांचा विजय व्हावा, आणि त्यामुळं तो संजयाला प्रत्येक गोष्ट विचारू लागला आणि संजय असणारा सांगतोय. पण तो संजय भगवंताचं, अर्जुनाचं काय बोलणं आहे, काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे याचं वर्णन राजाला करून सांगतोय. आणि इथं सांगत असताना या श्लोकामध्ये तर सरळ सरळ सांगितलं की अर्जुन आता हतबल होऊन बसलेला आहे, आपल्या हातातली सगळी काही आयुधं त्यानं टाकून दिली आणि भगवंताला हात जोडून विनंती करून बोलू लागला, देवा, आणि मी युद्ध करणार नाही. आणि असं बोलल्यानंतर आता इथून पुढे भगवंत काय करतात किंवा अर्जुन आणखी काय बोलतो का ते आपण पुढील श्लोकामध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.